जळगाव शहरातील प्रजापत नगराजवळील रेल्वे रुळावर 31 वर्षीय हर्षल प्रदीप भावसार याचा मृतदेह रेल्वे रुळावर मिळून आला होता. परंतु हर्षलने अपघात नव्हे तर त्याचा घातपात झाल्याचा धक्कादायक खुलासा पोलीस तपासातून समोर आला आहे. हर्षलने आईला जेवणासाठी चिकन देऊन बाहेर पडल्यानंतर तो परत न आल्याने चिंता वाढली होती. दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह रेल्वे रुळावर सापडला असून सुरुवातीला हा अपघात मानला जात असला तरी हर्षलच्या कुटुंबियाच्या आणि मित्राच्या संशयानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता त्यानंतर तपासात उघडकीस आले आहे की हॉटेलमध्ये जेवत असताना चोरपर्या बोलल्याच्या कारणावरून भूषण महाजन, लोकेश महाजन, परेश महाजन यांच्यासोबत हर्षल भावसार याचा वाद झाला. प्रथम हॉटेलमध्ये मारहाण केल्यानंतर तिघांनी हर्षलला पुन्हा पकडले, दुचाकीवरून शेतात नेले आणि पुन्हा मारहाण करून त्याला रेल्वे रोडावर फेकून दिले. हर्षलची आई ज्योती भावसार यांच्या तक्रारीवरून या तिघांविरोधात शनीपेठ पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भूषण महाजनना अटक केली असून इतर दोघांचा शोध सुरू आहे. या संदर्भातली माहिती आज दिनांक 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे.